आपल्याला नेहमी परदेशातल्या उत्तम सिनेमांचं कौतुक करायची भयंकर हौस असते आणि अगदी आपण अहमहमिका चालते त्याच्यामध्ये की एखादा सिनेमा बघितला की त्याच्यावर मग शिंडलर्स लिस्ट असेल, पियानिस्ट असेल, म्युनिच असेल, जे आपल्यापेक्षा फार पलीकडे दुसऱ्या कुठल्या तरी एका खंडामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला झालेल्या नरसंहारावरचे जे चित्रपट आत्ताच्या काळात झाले त्याचं आपण खूप कौतुक करत होतो. The Kashmir files हे आपल्या देशात, आपल्या देशातल्या एका भागामध्ये तीस वर्षापूर्वी एका संपूर्ण समाजाचा नरसंहार किंवा त्यांना एका प्रांतातून हाकलून दिलं गेलं जे तुमच्या आमच्यासारखे याच देशातले नागरिक होते आणि ते आपल्यापर्यंत येऊच शकलं नाही. ते आता आल्यावर आपण बघतोय की त्याचा प्रेक्षकांचा सुद्धा कसा विस्फोट होतो हे आपण पाहतो आहोत. त्याचे छोटे छोटे क्लिप्स आपण यूट्यूबवर आणि याच्यावर पाहत असू. आता त्याचं जाहीर कौतुक केलं पाहिजे, आनंदाने नाही, एक जबाबदारी म्हणून कौतुक केलं पाहिजे की हो, शिंडलर्स लिस्ट सारखा, पियानिस्ट सारखा the Kashmir files सुद्धा आहे.